अनुदानावर मागण्यावरती चर्चा करण्यासाठी मी उभा आहे.
ते त्यांची अशी विनंती आहे
हे सरकार दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे.
की जरा नवीन लोकांना बोलू द्या असं म्हणतात.
सत्तेवर येत असताना निवडणुकीच्या वेळेस व्यापाऱ्यांना आश्वासनं दिली होती LBT रद्द करू म्हणून.
कदम साहेब, ते नाना असं म्हणतायत.
सत्तेवर आल्या आल्या शब्द पाळला, LBT रद्द केली.
तुमचं खाली आहे, खाली आहे, खाली. हा. तिकडून इकडे येईल ना, तिकडून इकडे येईल,
टोळमुक्त महाराष्ट्र करू म्हणून शब्द दिला, टोळमुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, टोळमुक्तही केलेला आहे. तसंच मी सकाळी ऐकलं की शेतकऱ्याचे सुद्धा ठिबकचे पैसे 12, 13, 13, 14, 14, 15चे पैसे सुद्धा या सरकारनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नंबर प्रमाणेच आहे. काय हे आणि
खरं हे शेतकऱ्यांचं सरकार असल्यासारखं वाटतंय.
तुमचं खाली डॉक्टर साहेब नाव.
यावर्षी सुद्धा अंदाजपत्रकामध्ये जवळपास 26,000 कोटीची रुपयाची तरतूद सरकारने, अर्थमंत्र्यांनी केलेली आहे.
पण ते नवीन नवीन लोक बोलायचं म्हणतायत कदम साहेब.
खरोखरच अर्थमंत्र्याचं अभिनंदन केलं पाहिजे. सोलापूरच्या बाबतीत मला चार सूचना द्यायच्या होत्या. सोलापूर जिल्हा हा माळडोकसाठी आरक्षित होता. 12,000 चौरस किलोमीटर या माळडोक पक्षासाठी आरक्षित केलेलं होतं, तेही मुक्त करून दिलेलं आहे. त्याच्यामुळं सोलापुरात व्यवसाय वाढीला आता उत्तेजन नक्कीच येईल असं वाटतंय. शेतकऱ्यांचे खरेदी विक्री व्यवसाय सुद्धा बंद पडलेले होते, ते सुद्धा नक्कीच होतील असं वाटतंय. जलसंपदा मंत्री महोदयांना माझी विनंती या निमित्तानं राहणार आहे. जलसंपदांचे <clears throat> अनेक प्रकल्प प्रलंबित आहेत. देगाव जोड कालवा जो आहे तो अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, त्याच्यासाठी थोडासा आग्रह, निधीची तरतूद करणं गरजेचं आहे.
तावडे साहेब, <clears throat> तावडे साहेब त्यांचे मुद्दे लिहून घ्या. लिहिलं
465 शिरापूर उपसा योजना युती सरकारनं सुरू केली. दुर्भाग्यानं 15 वर्षामध्ये याच्यामध्ये संत गती आली आणि आता थोडंसं काम राहिलेलं आहे. माझी जलसंपदा मंत्र्याला विनंती राहणार आहे, थोडासा हातभार लावला तर मला असं वाटतं माळडोक पक्षामुळे जे आरक्षित जमीन होती त्याच्यामुळे जे बंधन होतं काही ते उठलेलं आहे आणि आता तातडीनं या कामाची सुरुवात सुद्धा होऊन त्या परिसरातला जवळपास 25,000 एकराला पाणी पुरवठा होऊ शकतोय. हिप्परगा तलाव ज्या तलावामुळं सोलापूर शहराला पूर्ण वेळ पाणी मिळत होतं, ग्रॅव्हिटीनं पाणी पिण्याचं होतं, परंतु गेली 100 वर्ष झालं या तलावामध्ये गाळाची खूप मोठ्या तलावात गाळ साठलेला आहे आणि गेली 4 महिने लोकसहभागातून या गाळाचं उपशाचं काम चालू आहे. माझी जलसंपदा मंत्रालयाला विनंती आहे, 1 TMC नवीन तलाव करायचं म्हटलं तर नवीन तलावासाठी नवीन साईट मिळत नसती, जमीन भूसंपादन करावे लागते आणि त्यासाठी मला असं वाटतं आहे त्या ह्याच्यातून जवळपास 1.5 TMC पाणी गाळ या हिप्परगा तलावामध्ये आहे, तो जर काढला तर सोलापूर शहराला सुद्धा पाणी पुरवठा होऊ शकतो. तसंच भीमा नदी काठावरती, भीमा नदीवरती बॅरेजेस बांधण्यासाठी सर्वेक्षणासाठी जर पैसे दिले, ज्या ज्या ठिकाणी बॅरेजेस बांधता येतील त्या ठिकाणी बॅरेजेस बांधण्याचा प्रयत्न करावा. मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री साहेब सोलापूरला आले होते, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता या भीमा नदीवरती सर्वेक्षणासाठी पैसे उपलब्ध करून देतो. मला असं वाटतं ते जर सर्वेक्षण केलं आणि ज्या ज्या ठिकाणी उपलब्ध म्हणजे ज्या ठिकाणी आवश्यकता आहे अशा ठिकाणी बॅरेजेस बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला तर खूप. पर्यटन मंत्री या ठिकाणी आहेत. सोलापूर शहरामध्ये केटरिंगचं कॉलेज बांधकाम 90% झालेलं आहे, परंतु ती जागा रेल्वेची असल्यामुळं रेल्वे प्रशासन आपल्याला ताब्यात देत नाही. त्या जागेवरती जवळपास 10 ते 12 कोटी रुपये खर्च झाला आहे. कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट राहिल्यामुळं कॉन्ट्रॅक्टरचं पेमेंट कॉन्ट्रॅक्टर पुढचं काम करत नाही. रेल्वे प्रशासन आपल्याला जागा उपलब्ध करून आपल्या नावावरती करून देत नाही. आपल्या नावावर करून देत नसल्यामुळे ते केटरिंग कॉलेज सुरू होत नाही. मला असं वाटतं की थोडेसे प्रशासनाला थोडंसं धक्का लावून त्वरित आपली रेल्वे प्रशासनाने ही जागा आपल्या नावावर करून घेतली आणि हे केटरिंग कॉलेज येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून सुरू झालं तर या सोलापूरला चांगलं येईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी साहेब आले होते, राज्याचे मुख्यमंत्री होते, राज्याचे बांधकाम मंत्री होते. जवळपास 27,000 कोटी रस्त्याची कामं या सोलापूरला दिलेली आहेत. खरं म्हणजे सोलापूर विजापूर रस्ता असेल, सोलापूर कोल्हापूर रस्ता असेल, सोलापूर गुलबर्गा, सोलापूर <clears throat> Vijapur रस्ते, असे अनेक रस्ते जोडलेला आता सोलापूर एक मध्यवर्ती ठिकाण झालेलं आहे. सोलापूरच्या बिडी उद्योग खूप मोठ्या प्रमाणात आहे, बिडी कामगार मोठ्या प्रमाणात आहेत, सोलापूरमध्ये हातमाग कामगार मोठ्या प्रमाणात आहे. हे दोन्ही उद्योग अडचणीत आले आहेत अध्यक्ष महोदय. बिडी धूम्रपान कायद्यामध्ये समाविष्ट झाल्यामध्ये हे बिडी उद्योग, बिडी कामगार खूप मोठ्या अडचणीत आलेत. मला असं वाटतं की आता या रस्त्यामुळं सोलापूर हे मध्यवर्ती ठिकाण झालेलं आहे आणि माझी पर्यटन मंत्रालय या निमित्तानं विनंती आहे, सोलापूरच्या आजूबाजूला जर विचार केला तर मुख्यमंत्र्याचं श्रद्धास्थान असलेलं निरा नरसिंगपूरचं असं, तिथून पांडुरंग आहे, तिथून मला असं वाटतं की आमच्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वर आहे, पलीकडे अक्कलकोट स्वामी समर्थ आहे, या बाजूला तुळजा भवानी आहे, असे अनेक धार्मिक स्थळं आहेत आणि पर्यटन स्थळंसुद्धा त्या परिसरामध्ये वेळापूरसारख्या लेण्या आहेत. त्या ठिकाणी दक्षिण तालुक्यामध्ये सुद्धा कुडल हत्तरसंग या ठिकाणी लेण्या आहेत. मला असं वाटतं की आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून हा जिल्हा आपण घोषित करावा, मुख्यमंत्री साहेबांनी याबाबतीत विशेष लक्ष द्यावं असं मला वाटतं. सोलापूरमध्ये सिद्धेश्वर वनविहारामध्ये जवळपास 700 एकर जमीन शहरामध्ये आहे. मला असं वाटतं या वनविहाराचा जरा थोडासा विस्तार करून त्या ठिकाणी पिकनिक स्पॉट म्हणून जर केला तर सोलापूरमध्ये जरा थोडासा उद्योगाला, रोजगाराला संधी मिळू शकते. कारण ह्या बिडी कामगाराला आणि हातमाग कामगाराला या ठिकाणी त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे मला असं वाटतं की सोलापूर स्मार्ट सिटीमध्ये समाविष्ट झालं असताना नुसतं स्मार्ट सिटी समाविष्ट होऊन स्मार्ट सिटी होऊन उपयोग नाही, तर रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि ती पर्यटनाच्या माध्यमातून होते. आणि पर्यटनासाठी फक्त प्रसिद्धी आणि प्रचारासाठी जर मोठा निधी उपलब्ध करून दिला तर मला असं वाटतं की सोलापूरला खूप मोठा रोजगार उपलब्ध होऊ शकेल. या ठिकाणी मला नम्रपणाने सांगावं असं वाटतं, 2010 साली तत्कालीन राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी सोलापूर विज्ञान केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. विज्ञान केंद्र खूप चांगलं झालं. 1 लाख विद्यार्थी तिथं रोज म्हणजे वर्षभरात येऊन जातात. त्याच्या मेंटेनन्ससाठी महापालिकेला 20 लाख रुपये द्यायला सांगितलेले आहेत. महापालिका गेली 6 वर्षापासून 20 लाखाच रुपये देते, पण तिथल्या कर्मचाऱ्याला वाढीव पगार नाही, तिथं मेंटेनन्सचा खर्च त्याच्यातच भागवायचा आहे. मला असं वाटतं की दर वर्षाला हा खर्च वाटतो. ग्रामीण भागातलं पहिलं विज्ञान केंद्र आहे आणि म्हणून माझी विनंती आहे, तावडेसाहेब पण या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी जरा थोडंसं आपण जरा लक्ष घालावं, कारण मी पहिल्या काळात बघितलं हे विज्ञान केंद्र कोणाच्या ताब्यात आहे हेच मला लवकर सापडलं नव्हतं. अनेक वर्षानंतर कळालं की हे विज्ञान केंद्र महापालिका 20 लाख रुपये फक्त चालवत आहे. मला असं वाटतं की राज्य सरकारने जबाबदारी घेणं गरजेचं आहे, कारण ग्रामीण भागामध्ये असे विज्ञान केंद्र जर झाले तर ग्रामीण भागातले विद्यार्थी चांगले संशोधन तयार होतील असं मला वाटतंय. अन्न पुरवठा मंत्री या ठिकाणी आहेत, सन्माननीय सदस्य बाळासाहेब पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की <clears throat> ज्या ठिकाणी रेशन दुकान आहेत त्या ठिकाणापासून 4 किलोमीटरवरती त्याला अन्नधान्य आणायला जावं लागतंय. एका ठिकाणी रॉकेल घ्यायचं, एका ठिकाणी अन्नधान्य घ्यायचं, त्या ठिकाणी सामान्य नागरिकाला त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं ज्या ठिकाणी रेशन दुकान नाही, ज्या ठिकाणी गाव आहे त्याच ठिकाणी रेशन दुकान द्यावं ही आग्रहाची मी विनंती करतो.
भालके.
अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद.
भालके नंतर
जय हिंद, जय.